येवला तालुक्यामध्ये बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा झालाय. येवला शहरासह ग्रामीण भागातील पिंपळगाव लेप, चिचोंडी, सातारे, जळगाव नेऊर, धुळगाव, पाटोदा, जवळके, शिरसगाव लौकी येथील शेतकऱ्यांनी बैलपोळ्याचा सण सोमवारी सायंकाळी मोठ्या उत्साहात साजरा केला. बैलपोळ्यानिमित्त काही शेतकऱ्यांनी डीजेच्या गजरात वाजत गाजत आपापल्या गावातून बैल, गाय, वासरू तसेच शर्यतीतील अश्वांची धूमधडाक्यात मिरवणूक काढली. या मिरवणुकीत शेतकऱ्यांसह तरुण देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वर्षभर शेतात शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी अपार कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचा सच्चा मित्र सर्जा राजाच्या बैलजोडीला बैलपोळ्याच्या दिवशी गळ्यात घुंगरांच्या माळा, नवीन वेसण, कासरा, पायात तोडे यांचा साज चढवून गावातील हनुमान मंदिराला प्रदक्षिणा घालून घरी आल्यावर महिलांनी औक्षण करून या बैलजोडीचं पूजन केलं. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांना पुरणपोळीचा स्वयंपाक खाऊ घालून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.